नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी भूगोलातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे नकाशा वाचन. म्हणजे नकाशा व्यवस्थित वाचायचा आणि त्यावरचे प्रश्न जे आहेत त्यांची उत्तर आपल्याला लिहायला प्रश्न विचारला जातो. ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे कारण बोर्डाच्या परीक्षेला या मुद्द्यावरती विचारले गेलेले काही प्रश्न मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, वेगवेगळ्या बोर्डाच्या परीक्षांना आलेले प्रश्न बघूयात. मार्च 2019ला नेमका कुठला प्रश्न या घटकावर आधारित विचारला गेला होता बघा. यामध्ये बघा प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ जो आहे आणि आ मिळून 8 गुण असतात. अ मध्ये तुम्हाला काय करायचं असतं की नकाशा जो आहे त्यात तो नकाशा भरायचा असतो. 6 पैकी आपल्याला या ठिकाणी 4 गोष्टी नकाशात भरायच्या असतात. आणि आ जो आहे ज्याच्यामध्ये आपल्याला नकाशाचं वाचन करून प्रश्नांची उत्तरं, हा खूप सोपा भाग असतो. याच्यात कोणालाही 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात. या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आपण या मुद्द्यावर पण चर्चा केली, नकाशामध्ये माहिती कशी भरायची, आणि बऱ्याचशा व्हिडिओंवरती चर्चा केली भूगोलाच्या. त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. म्हणजे ही व्हिडिओ झाल्यानंतर, ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन जुन्या व्हिडिओ बघून घ्या, आधीच्या व्हिडिओ बघून घ्या, ज्याच्यामध्ये संपूर्ण तुमची तयारी होईल. बघा इथं काय दिलंय, नकाशाचे वाचन करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. आता इथं जो नकाशा दिलाय तो काय दिसतोय बाबा आपल्याला? पहिली गोष्ट या नकाशामध्ये आपल्याला लोहमार्ग आणि विमानतळ या संदर्भात माहिती दिलेली आहे. या गोष्टी यावरती 100% प्रश्न विचारला जातो पहिला की बाबा नकाशात कुठली माहिती दिली, तर ती माहिती इथून तुम्हाला मिळते. इथं जे काय दिसन ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचे की बाबा भारतातील प्रमुख लोहमार्ग व विमानतळ, इथं भारत आहे म्हणून भारतातील प्रमुख लोहमार्ग व विमानतळाची माहिती इथं दिसते. बघा या ठिकाणी पहिला इथं बघा हे लोहमार्ग तुम्हाला दिसतात या चिन्हाने, त्याच्यानंतर इथं अशा प्रकारे प्रमुख स्थानके आहेत आणि हे चिन्ह जे आहे ते प्रमुख विमानतळांचं आहे. तर या ठिकाणी ही चिन्ह सुद्धा आपल्याला नीट समजली पाहिजे. आता पुढे जाऊयात, प्रश्न काय विचारलेत ते आपण बघून घेऊयात. बघा पहिला प्रश्न नकाशात काय दर्शवतो, वरील नकाशा काय दर्शवतो? बघा भारतातील प्रमुख लोहमार्ग व विमानतळ यांची माहिती दर्शवतो. झालं, मग इथं लिहायचं भारतातील प्रमुख लोहमार्ग, भारतातील प्रमुख लोहमार्ग, बघा प्रमुख लोहमार्ग व विमानतळ, लोहमार्ग व विमानतळ व विमानतळ विमानतळ यांची माहिती दर्शवतो. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघा दुसरा, नकाशात पूर्व किनारपट्टीवर कोणत्याही दोन विमानतळाची नावे लिहा. पूर्व किनारपट्टीवरील. आता हा नकाशा जर आपण नीट बघितला भारताचा तर इथं उत्तर असते बघा, उत्तर, उत्तर आणि खाली काय दक्षिण, ओके, उत्तर आणि दक्षिण, आणि इथं आपली पूर्व आणि ही पश्चिम. लक्षात घ्यायचं मित्रांनो, ह्या दिशा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, आता इथं ऑलरेडी आपल्याला इथं उ दिलंय म्हणजे उत्तर आणि उत्तर आणि दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. आपल्याला प्रश्न काय विचारलाय की पूर्व किनारपट्टीवरील दोन विमानतळ विचारलेत ना, हा विमानतळ बघा, विमानतळ इथं बघा एक चेन्नई आहे पूर्व दिशेला, एक आहे विशाखापट्टणम आहे आणि एक आहे या ठिकाणी हावडा, अशी 3 आहे. मग 3 पैकी सध्या मी या ठिकाणी 2 लिहितो. चला, चेन्नई आणि विशाखापट्टणम हे या ठिकाणी तुम्ही लिहू शकता, चेन्नई व विशाखापट्टणम व विशाखापट्टणम. ठीक आहे, अशा प्रकारे झालं. नकाशात कोणत्या राज्यात लोहमार्ग आढळत नाही? आता लोहमार्ग बघा अशा प्रकारे कुठं आढळत नाही, तर तुम्ही नीट विचार केला तर बघा जम्मू आणि काश्मीरमध्ये इथं वरती लोहमार्ग आढळत नाही, कारण खूप मोठा डोंगराळ प्रदेश आहे, हिमालय पर्वताच्या रांगा आहेत, त्यामुळे तिथं तो काय दिसत नाही. माहिती लिहायचं जम्मू आणि काश्मीर. पुढचा, भारताच्या अतिदक्षिणेकडील रेल्वे स्थानकाचे नाव. आता भारत आहे आणि भारताच्या अतिदक्षिणेकडील रेल्वे स्थानक. आता रेल्वे स्थानकाचा जर विचार केला तर बघा इथं अतिदक्षिणेकडील, आता हा उत्तर, सॉरी वर उत्तर आणि खाली दक्षिण, हा दक्षिण भाग. आता ह्या अतिदक्षिणेकडे बघा या ठिकाणी काय विचारलं, दक्षिणेकडचं भारताच्या अतिदक्षिणेकडील रेल्वे स्थानक. आता रेल्वे स्थानक बघा या गोल चिन्हाने दर्शवलं आहे आणि इथं कन्याकुमारी जे आहे ते अतिदक्षिणेकडील, एकदमच टोकावरती आहे कन्याकुमारी, त्याच्यामुळे इथं उत्तर येईल कन्याकुमारी. कन्याकुमारी इथं तुम्हाला 6 4, इथं चारच प्रश्न म्हणजे 6 पैकी फक्त 4च लिहायचेत, त्याच्यामुळे 4 पैकी 4 मार्क कोणालाही मिळू शकतात. मुंबई व मंगरूळ यांच्या दरम्यान असलेले रेल्वे स्थानक. आता बघा इथं मुंबई आहे आणि या मुंबईमध्ये जर आपण थोडंसं जर का आपण याला समजा मी मोठं करतो, मुंबईमध्ये बघा मुंबईमधून हा रेल्वे मार्ग इथून असा निघाला आहे आणि इथं मंगरूळला जोडला आहे. या दोघांच्या मध्ये कुठलं आलं, वास्को the gamma. मग इथं आपल्याला वास्को the gamma हे रेल्वे स्थानक तुम्ही लिहू शकताय. आणि नकाशात सर्वात उत्तरेकडील विमानतळाचे नाव. आता सर्वात उत्तरेकडील बघितलं, ही दक्षिण आणि ही उत्तर. आता उत्तरेकडे मला इथं दिल्ली दिसते, दिल्ली व्यतिरिक्त दुसरं कुठलं वरती दिसत नाही, त्याच्यामुळे इथं दिल्ली तुम्ही लिहू शकताय. त्यानंतर हा झाला एक मुद्दा की 2019च्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आला होता. आता मार्च 2020 मध्ये बघा हा प्रश्न आला होता, दिलेल्या नकाशाचे वाचन करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरं. इथं काय दिलंय, राष्ट्रीय महामार्ग व बंदरे, बरोबर. मग इथं तुम्ही लिहू शकता पहिला मुद्दा, वरील नकाशा काय दर्शवतो, तर वरील नकाशा भारतातील राष्ट्रीय महामार्ग व प्रमुख बंदरे यांची माहिती देतो, हे लिहू शकताय. दुसरा मुद्दा, दक्षिण उत्तर, उत्तर दक्षिण महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडलेला आहे. या ठिकाणी बघा इथं दिलंय उत्तर दक्षिण, इथं बघा उत्तर दक्षिण महामार्ग कुठल्या दोन शहरांना जोडलाय, या ठिकाणी तुम्हाला इथं दिसेल बघा, हा इथून हा जो सर्वात जास्त डार्क दिसतोय बघा या ठिकाणी मी थोडंसं वाढवतो, इथं बघा सगळ्यात जास्त डार्क या ठिकाणी इथं इथे असा येतोय. तर इथून हा सुरुवात कुठं झाली बघा, श्रीनगरला या ठिकाणी या महामार्गाची सुरुवात झाली आणि महामार्ग खालून असा येतोय इथं बंगळुरू या ठिकाणी, त्याच्यानंतर इथं कन्याकुमारीला या ठिकाणी त्याचा शेवट आपल्याला होताना दिसतोय. काय कुठल्या दोन मुख्य शहरांना जोडतो, तर कन्याकुमारी आणि श्रीनगर या दोन मुख्य शहरांना जोडतो. श्रीनगरपासून सुरू होतो आणि कन्याकुमारीला संपतो. हा महामार्ग उत्तर दक्षिण महामार्ग आहे. मग इथं तुम्ही लिहू शकता श्रीनगर व कन्याकुमारी, श्रीनगर व कन्याकुमारी हे या ठिकाणी उत्तर बरोबर आहे. ओके, तर या अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण याचं उत्तर जे आहे ते सांगू शकतो. जरा एकदा चेक करू. आणखी बघा या ठिकाणी पुढचा जो मुद्दा आहे तो तुम्हाला या ठिकाणी दिसेल. फक्त मी याचं उत्तर जरा व्यवस्थित चेक करतो, कारण मध्ये म्हणजे कसं चुकायला नको आणि चुकीची माहिती, चुकीची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवायची नाही आहे मला, त्यामुळे मला थोडंसं विचारपूर्वक किंवा बघून एकदा व्यवस्थित आपण या मुद्द्यावरती जरा लक्ष देऊयात. बरोबर, दोन शहरं श्रीनगर आणि कन्याकुमारी बरोबर आहे. पुढचा मुद्दा बघा, पूर्व किनाऱ्यावरील प्रमुख दोन बंदरे. आता पूर्व किनारा, आता बघा परत पूर्व किनारा हा आणि इथली दोन बंदरे कुठली बाबा, इथं बघा हे एक बंदर दिसते चेन्नई, एक दिसतंय विशाखापट्टणम आणि एक दिसतंय कोलकाता, तीन आहे. मग तिघांपैकी तुम्ही कुठली लिहू शकता, चेन्नई लिहा, विशाखापट्टणम किंवा कोलकाता, तिघांपैकी तुम्ही कुठली दोन लिहू शकता. ओके, पुढचा, भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील सर्वात दक्षिणेकडील बंदर. आता पश्चिम किनारपट्टी ही आणि याचं सगळ्यात दक्षिणेकडील, दक्षिण म्हणजे खाली, पश्चिम किनारपट्टीवर बंदर आहे बघा, एक काय तुम्हाला दिसतंय मुंबई दिसतंय आणि इथं सगळ्यात दक्षिणेकडील कोची, म्हणजे सगळ्यात दक्षिणेकडचं कोची आहे, बरोबर. मग इथं कोची उत्तर तुमचं येईल. महाराष्ट्रातील प्रमुख बंदर कुठलं, तर महाराष्ट्रातलं प्रमुख बंदर मुंबई हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. अशा प्रकारे इथं तुम्ही 5 पैकी 4 प्रश्न सोडवले बरोबर तर 4 मार्क तुम्हाला आरामात इथं मिळून जातात. हा प्रश्न 2020ला विचारला गेला होता. आणखी एक आहे, हा कधी विचारला, मार्च 2022ची प्रश्नपत्रिका आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं याच्यावर विचार करूयात की बाबा ब्राझीलचा नकाशा आहे, इथं आपल्याला काही माहिती दिलेली आहे बघा. आता इथे बघा याच्यामध्ये काय दिलंय बाबा, वन्य प्रदेश व प्राणी. मग इथं लिहायचं ब्राझीलमधील कोणतेही दोन वन प्रकार लिहा. आता वन प्रकार इथं दिसतंय बघा, विषुववृत्तीय वने, उष्ण गवताळ वने, दलदलीचा प्रदेश, उष्ण पानझडी वने, काटेरी झुडपी वने, समशीतोष्ण गवताळ वने, यापैकी कुठलीही दोन तुम्ही लिहू शकता. विषुववृत्तीय वने, दलदलीचा प्रदेश किंवा उष्ण पानझडी वने असं लिहा. काटेरी झुडपी वने, विषुववृत्तीय वने आणि त्याच्यानंतर उष्ण व पानझडी वने असे लिहा. त्याच्यानंतर नकाशात दर्शवलेले बेट, आता या ठिकाणी कुठलं बेट दर्शवलंय बघा, इथं माराजॉ बेट या ठिकाणी आपल्याला दिसतंय, हे बेट या ठिकाणी दर्शवलंय. ओके, दुसरा मुद्दा, नकाशात मगर कुठे आढळतात, तर इथं मगर दिसतंय बघा तुम्हाला, इथं मगरीचं चिन्ह दिसतंय. थोडंसं जर आपण त्याला मोठं करू मगरीच्या चिन्हाला, बघा इथं मगरीचं चिन्ह दिसतंय. हे कुठे आहे बाबा, पॅन्टनलच्या दलदली प्रदेशामध्ये आपल्याला या ठिकाणी मगर दिसते. पुढचा मुद्दा आहे, तामरीन हा प्राणी कुठे आढळतो, तर तामरीन हा प्राणी थोडा माकडासारखा दिसतो बघा, इथं दिसतोय अमेझॉन नदीच्या खोऱ्यामध्ये. तामरीन हा प्राणी जो आहे तो इथं दिसतोय अमेझॉन नदीच्या खोऱ्यात. ठीक आहे, पुढचा मुद्दा आहे की बाबा नकाशात दक्षिणेकडील गवताळ प्रदेश कुठला. आता दक्षिणेकडचा गवताळ प्रदेश, आता बघा ही वरती उत्तर आहे आणि खाली दक्षिण आहे. दक्षिणेकडील गवताळ प्रदेश बघा या ठिकाणी गवताळ प्रदेशाचा जर विचार केला, हा दक्षिणेकडचा गवताळ प्रदेश बघा, इथं गवताळ शब्द कुठे आहे बाबा, गवताळ प्रदेश हा पंपास जो आहे तो दक्षिणेकडचा गवताळ प्रदेश या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारे आपल्याला या या पद्धतीनं आपल्याला उत्तरे लिहिता येऊ शकतात, नकाशावरील प्रश्नांची उत्तरे. तर मित्रांनो आपण बघितली जवळपास 9-10 मिनिटाची व्हिडिओ आहे, परंतु खूप महत्त्वाचे आहे. अशा प्रकारचे प्रश्न येतात, तुम्हाला काय करायचं, नकाशातच बघायचं आणि त्याच्यावरूनच प्रश्नांची उत्तरं द्यायची. त्याच्यामुळं हा भाग इतका काय अवघड नाही आहे. कॉन्फिडन्स ठेवायचा आहे आणि विचारपूर्वक मित्रांनो या प्रश्नाची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत, कारण इथं आपल्याला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, इथं आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात, तर हे मार्क कशाला सोडायचे. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भूगोलाच्या आणखी बऱ्याचशा व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, त्या व्हिडिओ जर बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्यामध्ये नकाशा कसा भरायचा, त्यामध्ये आलेख कसा काढायचा, आलेखावरच्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची, टिपा लिहा, थोडक्यात उत्तरे लिहा, कारणे द्या, सगळ्यांच्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, एकदा बघून घ्या. बाय मित्रांनो, धन्यवाद.